नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable. तर मित्रांनो, आपल्या जालना लोकसभा मतदारसंघामधून, जालना विधानसभा तसेच लोकसभा मतदारसंघामधून बरेच काही न्यूज सध्याच्या स्थितीला व्हायरल होऊ लागले. त्याच्यामध्ये सांगण्यात येऊ लागलं आहे की सरपंच मंगेश साबळे हे विजयाच्या वाटेवरती. तसेच काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले की डॉक्टर कल्याण काळे यांना बऱ्यापैकी चांगली लीड मतदानाची भेटेल यावेळेस दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये. आणि तसंच विचार केला असता रावसाहेब पाटील दानवे यांचा, तर यांचा पराभव पण होऊ शकतो असं पण बऱ्याच काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात येऊ लागले. जसं की या मागील काही काळामध्ये काही एक्झिट पोल सोशल मीडियावरती पब्लिश करण्यात आले, जसे की मराठी एक्सप्रेस, गावरान विश्लेषण असे बरेच काही मीडिया न्यूज रिपोर्टर चॅनल्स आहेत, त्यांच्या माध्यमातून काही एक्झिट पोल सांगण्यात येऊ लागले. त्याच्यामध्ये सरपंच मंगेश साबळे यांना चार लाख त्र्याण्णव हजार मतदानाची लीड सांगण्यात येऊ लागले. म्हणजेच की रावसाहेब पाटील दानवे तसेच डॉक्टर कल्याण काळे यांच्यात कब यांच्यामध्ये कंपॅरिझन केलं असतं तर सरपंच मंगेश साबळे यांना पस्तीस हजाराची लीड सांगण्यात येऊ लागली. म्हणजेच की पस्तीस हजारांना त्यांचा विजय आजच झालेला असलं पण सांगण्यात येऊ लागले. परंतु मित्रांनो, हे कितपत खोटं आणि कितपत सत्य याच्याकडे म्हणजेच की काय आपण थोडक्यात फोकस करूया. मित्रांनो, हे जो एक्झिट पोल होता हा म्हणजे मला तरी वाटतं काही ना काही पन्नास टक्के ते साठ टक्के खरा आहे, कारण की त्यांना फुलंब्री तसेच बदनापूर आणि तसेच पैठण मतदारसंघामध्ये, खास करून पैठण मतदारसंघामध्ये सरपंच मंगेश साबळे यांना बऱ्यापैकी चांगली लीड भेटली असं तिथल्या काही रहिवासी म्हणजे बऱ्याच काही तसेच ए बी पी माझा तसेच टी व्ही नाईन या बऱ्याच काही रिपोर्टरवाल्यांनी तिथं डायरेक्टली म्हणजे गावोगावी फिरून लोकांच्या म्हणजे काय भावना ते जाणून घेण्याचं काम केलं. तर त्यांचं म्हणणं पडलं की आमच्या इकडे फक्त पाहण्यात चाललं आहे की मग खास करून पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीने जर काही विचार केला असता फुलंब्री तर तर फुलंब्रीमध्ये थोडक्यात म्हणजे फिफ्टी फिफ्टी असं पण चालले आहे. म्हणजेच की डॉक्टर कल्याण काळे तसेच सरपंच मंगेश साबळे यांच्यामध्ये चांगलीच लढत तिथे झाल्याचे माहिती सूत्रांकडून मागील काही काळात मीडिया न्यूज रिपोर्टरवाल्यांकडून सांगण्यात आलेली होती मित्रांनो. आणि मला तर वाटतं काही ना काही ते सत्तर टक्के ते ऐंशी टक्के खरं आहे. आणि त्याचा विचार केला असता बदनापूर मतदारसंघामध्ये तर सर रावसाहेब पाटील दानवे यांनी पण गेल्या काही काळात ब बदनापूर मतदारसंघामध्ये चांगले कामं केली असे तिथल्या काही रहिवाशांचं म्हणणं आहे. त्यामुळे रावसाहेब पाटील दानवे तसेच सरपंच मंगेश साबळे आणि डॉक्टर कल्याण काळे यांना बऱ्यापैकी म्हणजे विचार केला असता तर त्यांच्यामध्ये सरपंच मंगेश साबळे यांना चांगल्या प्रकारे लीड भेटण्याचे काही चान्सेस तिथे आहे असं पण काही मीडिया न्यूज रिपोर्टरवाल्यांच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलं. परंतु रावसाहेब पाटील दानवे हे थोडी त्याच्यामध्ये प्लसमध्ये राहील असं पण सांगण्यात येऊ लागलं आहे. आता विचार केला असता भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचा, तर मित्रांनो भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की आता म्हणजे रनिंग म्हणजे विद्यमान आमदार संतोष दानवे हे सध्या भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत चालू. त्याच्यामुळे काही ना काही रावसाहेब पाटील दानवे यांना भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामधून चांगल्या बऱ्यापैकी लीड भेटू शकते किंवा ते प्लसमध्ये पण राहू शकते असं काही मीडिया न्यूज रिपोर्टरवाल्यांचा दावा आहे. परंतु आता जे मतपेटीमध्ये कैद झालेले आहेत ते आता आपल्याला येणाऱ्या चार जूनलाच नक्की कळेल. विचार केला असता राजूर तसेच इकडल्या काही प पूर्वेकडील गावांकडे तर मित्रांनो मेन जालना सिटीमध्ये सरपंच मंगेश साबळे तसे डॉक्टर कल्याण काळे हे चांगल्या पद्धतीने चालले किंवा ते प्लसमध्ये राहील असं पण बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले. परंतु मित्रांनो, आता हे जे की एक अंदाज आहे, या अंदाजामध्ये फक्त एवढं सांगलं जातं की तिथल्या रहिवाशांसोबत बातचीत करून विचारपूस करूनच काही सांगण्याचा अंदाज एक एक्झॅक्ट पोल काढला जातो. परंतु येणाऱ्या चार जूनलाच नेमकं सत्य काय आहे आणि खोटं काय आहे त्याचं त्या दिवशीच कळेल कोणची जीत होऊ शकते. परंतु एक आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच लोकांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले येतं, म्हणजेच की जाणून घेतले जाते. त्याच्याकरता कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं. आपल्या जाहिरातीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.